शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची मोठी बातमी. मुख्यमंत्री पदाचा भाजपचा मार्ग झाला आहे मोकळा. आता एकनाथ शिंदे यांचा दावा नाही, निर्णय मोदी शहांवर सोपविला. आता पुढील मोठी बातमी आहे, पीक विम्यासंदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याच्या यादीतून वगळण्यात आले ते देखील आपण बघणार आहोत. तर सोयगाव तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील सोयगाव तालुक्यातील प्रकार पीक विमा कंपनीबाबत संतापाचे शेतकऱ्यांचे वातावरण. आणेवारीतही तालुक्यामध्ये अडचण. 44,000 शेतकऱ्यांचे यादीतून पीक विमा वाटपाच्या यादीतून त्यांना वगळण्यात आल्यासंदर्भामध्ये मोठी बातमी ही आलेली आहे. तर काय आहे ते संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. तर खरीप हंगाम पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या पीक विम्याच्या 25% अग्रिम वाटपातून सोयगाव तालुक्यास वगळण्यात आले असून याच पीक विमा काढलेल्या 44,053 शेतकऱ्यांना फटका हा बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतप्त व्यक्त केला जात आहे. पाहायला गेले तर शेतकरी मित्रांनो, खरीपाच्या हंगामाचा सोयगाव तालुक्यातील 44,053 शेतकऱ्यांनी कापूस, मका, सोयाबीन या इतर पिकाची हे लागवड केली होती. तर 18 जुलैपासून ते 4 ऑगस्ट या दरम्यान 17 दिवसाचा पावसाचा खंड होता. पावसाचा खंड पडला तर त्यांना अग्रिमची पीक विम्याची भरपाई हे देण्यात येते, पण त्या कालावधी पाहिजे 21 दिवस असा पीक विमा कंपनीचा नियम आहे. तर कृषी अधिकारी काय म्हणतात याच्यावर, शासन नियमानुसार 21 दिवसाचा पावसाचा खंड असलेल्या भागातील शेतकऱ्यांना अग्रिम देण्यात येते. सोबतच सोयगाव तालुक्यात 17 दिवसाचा पावसाचा खंड असल्याने या भागात हा निकष लागू होत नसल्याची माहिती संबंधित पीक विमा कंपनीने दिली आहे. अग्रिम देण्याचा निर्णय हा पीक विमाच घेत असते, या संबंधित तालुका कृषी अधिकारी रमेश गुंडिले यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता पुढील मोठी मोठी बातमी आहे. परभणी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना अग्रिमसाठी 55 दिवसापासून वाट पाहावं लागत आहे. हे मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, 7.25 लाख शेतकऱ्यांना आजही शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागत आहे, पात्र असून देखील त्यांना. तर काय आहे संपूर्ण बातमी डिटेलमध्ये बघूया की परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गतवर्षी खरीप हंगामात हंगामी आणि सुधारित आणेवारी ही 17.47 पैसे एवढी आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे. त्याचबरोबर विमा कंपनीला केंद्र शासनाचा मिळणारा हप्ताही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केलेला, म्हणजेच केंद्र शासनाचा जो काय हप्ता मिळणार होता तो पीक विमा कंपनीकडे वर्ग केला. आता विमा कंपनीने जिल्ह्यातील 7,12,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत अग्रिम हे देणे गरजेचे होते, कारण केंद्र शासनाचा हिस्सा त्यांना वर्ग झाला, पण आतापर्यंत एकही रुपया हा मिळाला नाही. कारण त्याची अट काय की राज्य शासनाचा जो काही हिस्सा आहे तो पीक विमा कंपनीला मिळाला नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे हे अद्यापपर्यंत मिळणार. या होत्या महत्त्वपूर्ण बातम्या शेतकरी मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत धन्यवाद.